हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHI तुमचं खूप खूप स्वागत. आज मी एकदम मऊसूत खुसखुशीत असे रवा आणि ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे आणि तेही अगदी योग्य प्रमाणासह. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. रवा आणि ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा मी इथे 3 वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने 2 वाटी साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी तूप घ्यायचे. याच वाटीने ओलं खोबरं मोजून घेतलेलं आहे 2 वाट्या. खोबऱ्याचा काळा भाग अजिबात येऊ द्यायचा नाही, पांढरं शुभ्र खोबरंच लाडूसाठी हवं आहे. कढईमध्ये रवा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला मंद ते मध्यम गॅसवर तूप न घालता रवा 5 ते 6 मिनिट कोरडाच भाजून घ्यायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं, अजिबात रंग बदलू द्यायचा नाही. रवा लाडू बनवण्यासाठी नेहमी एकदम बारीक रवाच वापरायचा. 0 नंबरचा लाडूसाठीचा रवा मागवायचा आणि जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर थोडा थोडा करून मिक्सरमधून एकसारखा फिरवून घ्यायचा. 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. आता यामध्ये तूप घालायचं आणि एकदम सगळंच नाही घालायचं. सुरुवातीला 2 चमचे भरून म्हणजे अर्धी वाटी तूप घालायचं आणि 10 मिनिटे मंद गॅसवर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत एकसारखं हलवत भाजून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवरच आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग बदलायला सुरुवात झाली की पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. इथे आपला रवा छानपैकी भाजत आलेला आहे. रवा खूप गुलाबी किंवा खूप लाल नाही होऊ द्यायचा, नाहीतर रवा कडक होतो आणि पाक शोषून घेत नाही व्यवस्थित. हलकासा गुलाबी रंग आला पाहिजे आणि तो व्यवस्थित भाजलाही पाहिजे. कच्चा नाही ठेवायचा किंवा सफेद नाही ठेवायचा. आता यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गरम गरम रव्यामध्ये खोबरं भाजायला वेळ लागत नाही, लवकर कोरडं होतं आणि व्यवस्थित भाजलं पण जातं. आणि मंद गॅसवरच पुन्हा 5 मिनिटे भाजायचे आहे. म्हणजे आपण कोरडा रवा 5 ते 6 मिनिट भाजलेला आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा 10 मिनिटे भाजला आणि आता पुन्हा 5 ते 6 मिनिट भाजायचा, म्हणजे 20 ते 21 मिनिटं हा रवा व्यवस्थित भाजायला लागतात.
रवा आपला आता इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. अगदी कमी प्रमाणात लाडू करायचे असतील तर खोबरं थोडंसं सुकं होईपर्यंत भाजलं तरी चालतं. तुम्ही बघू शकता पहिला रवा आणि आत्ताच्या रव्यामध्ये किती फरक झालेला आहे. इथे आपला रवा एकदम व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये साखर घालून घ्यायची 2 वाटी आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. मी 3 वाटी रवा 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यासाठी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि ही साखर मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे, खाली लागू नाही द्यायची. पाक थोडासा चिकट व्हायला लागला, दाटसर व्हायला लागला की चेक करायचा. आपल्याला हा पाक खूप घट्ट नाही करायचा, नाहीतर रवा पाक शोषून घेणार नाही आणि खूप पातळ ठेवला तर त्याचा शिरा होईल, त्यामुळे पाक अगदी व्यवस्थितच झाला पाहिजे. 2 बोटांमध्ये पाक चिकटसर चिपचिपीत वाटला आणि एक तार येते असं वाटलं की त्यामध्ये वेलची घालून घ्यायची. वेलची पाकातच घालायची, म्हणजे त्याचा वास जो आहे तो छान येतो लाडूंचा. आणि व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करून हा पाक रव्यामध्ये अर्धाच घालून घ्यायचा, पूर्ण नाही घालायचा. पाक व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपला हा पाक अगदी व्यवस्थित झालेला आहे आणि आता बाकीचा पाकसुद्धा घालून घ्यायचा आणि एकसारखं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे करत असताना जर मिश्रण खूपच पातळ वाटलं तर 1 वाटी पाक बाजूलाच ठेवायचा, काही फरक पडत नाही गोडीमध्ये, व्यवस्थित लागतात लाडू. पण कमी झाला तर रवा कोरडा होतो, लाडू वळता येणारच नाही. तेव्हा गरम पाकामध्ये आपल्या रव्यामध्ये दुधाचा किंवा गरम पाण्याचा शिपका मारायचा आणि लाडू वळायचे. मिश्रण व्यवस्थित दाबून यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे रवा पाकात चांगला मुरतो, मऊसूत होतो, मोकळा होतो. आणि मध्ये मध्ये 15 मिनिटाच्या अंतराने 2 वेळा रवा व्यवस्थित खालीवर करायचा आहे. आपण मध्ये 1 ते 2 वेळा हा रवा जो आहे खालीवर करून घेतला होता, चांगला मिक्स करून घेतला होता आणि तुम्ही इथे बघू शकता रव्याने सगळा पाक शोषून घेतलेला आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. आणि शिवाय रवा खोबऱ्याचं मिश्रण लाडू वळण्या इतपत कोरडं झालेलं आहे, एकदम खुसखुशीत असं. मी इथे थोडेसे काजू बदाम कट करून घेतलेले आहे, थोड्याशा तुपावर तळून घ्यायचे आणि मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्स करायचे आहे.
खोबरं घातल्यामुळं रव्याचे लाडू जे आहेत ते खूप सॉफ्ट होतात आणि खुसखुशीत होतात, खायला पण खूप छान लागतात. फक्त एवढंसं तूप उरलेलं आहे आणि हे पण आपण मिक्स करणार आहोत. आता लाडू वळून घेऊयात. सगळं प्रमाण व्यवस्थित घेतल्यामुळे लाडू छान वळले जात आहे आणि खूप छान असा लाडू झालेला आहे. आपण अजून एक लाडू बनवून बघूयात. तुम्ही या लाडूवर मनुका किंवा बदामसुद्धा चिटकवून घेऊ शकता, पण आपण कट करून आधीच लाडूमध्ये घातलेले आहेत, त्याच्यामुळे वरतून लावायची गरज नाही आहे. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. एकदम गोल गरगरीत चविष्ट पौष्टिक असे रवा आणि खोबऱ्याचे लाडू आपले इथे तयार झालेले आहे. आणि आता एक लाडू मी कसा झालाय ते दाखवणार आहे. अतिशय सुंदर असे हे लाडू झालेत, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आता यातला एक लाडू मी तुम्हाला दाखवते. मऊसूत आणि खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे. अगदी सहज हा याचे दोन भाग झालेत आणि तोंडात टाकताच विरघळेल असा हा झालेला आहे. तुम्ही सुद्धा असे लाडू बनवून बघा आणि तुमचे लाडू कसे झालेत ते कमेंटद्वारे सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.